सध्या मराठा आरक्षण हा विषय अत्यंत ज्वलंत आणि महाराष्ट्रातलं राजकारण उलथवून टाकणारं असं हे प्रकरण आहे. आणि या लढ्यामध्ये अनेक मंडळी, राजकीय नेते विविध प्रकारे आपलं भाष्य करतायत. त्यातलं मुख्य भाष्य म्हणजे आमचे एक राजकारणातले जाणकार, वयोवृद्ध म्हणायला ही काय हरकत नाही, भुजबळ साहेब यांनी जी दोन समाजामध्ये जी तेढ निर्माण करणारी वक्तव्य गेली दोन महिने सुरू केलेत, याचा प्रथमतः मी आपल्या माध्यमातून समस्त मराठा समाजाच्या वतीने मी प्रथम निषेध करतो. दुसरं, त्यांनी एक काल आणखी एक भाष्य केलं आहे, नाभिक समाजांना सांगितलं आहे की मराठ्यांच्या दाढ्या करू नका. मी त्यांना सांगतो, दाढ्या वाढवणं हल्ली फॅशन झाले, त्यामुळं दाढ्या करणं न करणं किंवा त्या समाजाला भडकवणं हा जरी तुमचा हेतू असेल तरी तो समाज आमच्यासोबत आहे, त्याच्याने आमची भिंत शेताची बांध एकच आहे, त्यामुळे तुमच्या भडकवण्याला ते काय भडकणार नाहीत. तरीही पुढे जाऊन सांगतो, साडेचार कोट मराठ्यांपैकी तीन कोटी मराठे दाढी करतात असा माझा अंदाज आहे, सर्वे आहे. आम्ही तीन महिने जर नाही गेलो सलूनमध्ये तर माझ्या या भावाला, नाभिक समाजाच्या भावाला छगन भुजबळ धान्य पुरवणार आहेत का, त्यांचा प्रपंच चालवणार आहेत का, हा माझा आजच्या माध्यमातून सवाल आहे. उगाच कुणाशी तरी भांडणं लावून त्यांना काय साध्य होणार आहे आणि यांच्या पाठी यांचा बोलविता धणी कोण आहे याचाही एकदा महाराष्ट्राला खुलासा झाला पाहिजे, कुणीतरी स्पष्टपणे बोललं पाहिजे, नाहीतर हे छगन भुजबळ एवढी भाषा करूच शकत नाही.
नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.